बिबट्याच्या हल्ल्यापासून सावध आणि सतर्क रहा. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महत्त्वाच्या सूचना. बिबट्या हा वन्य प्राणी आहे आणि तो सामान्यतः माणसांना टाळतो, पण काही वेळा अन्नाच्या शोधात किंवा घाबरून तो मानवी वस्तीत येतो. अशावेळी आपण सर्वांनी एकत्रितपणे काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपण स्वतः आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकतो, असं मत रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर त्यांनी काही सूचना नागरिकांना केल्या आहेत, त्या अशा आहेत. रात्री घराबाहेर छोट्या मुलांना एकटे सोडू नका. विशेषतः 6-7 वाजल्यानंतर लहान मुलांना एकटे खेळायला किंवा फिरायला पाठवू नका. कचरा आणि अन्नाचे तुकडे घराबाहेर ठेवू नका. कुत्र्याचे अन्न, कोंबडीची अंडी, मांस, मासे, उरलेले अन्न इत्यादी उघड्यावर ठेवू नका. यामुळे बिबट्याला आकर्षण होऊ शकतं. कुत्र्यांना रात्री बांधून ठेवा. रात्री कुत्र्यांना घराबाहेर मोकळे सोडू नका. बिबट्या प्रथम कुत्र्यांना हल्ला करतो. घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत पिल्लू, कोंबड्या ठेवताना सावध रहा. रात्रीच्या वेळी त्यांना आत घ्या किंवा मजबूत जाळी लावलेला पिंजरा वापरा. बिबट्या दिसल्यास घाबरू नका, पण जवळ जाऊ नका. शांतपणे मागे सरका. डोळ्यात डोळे घालू नका. हात वर करून मोठा दिसण्याचा प्रयत्न करा. हळूहळू मागे फिरून सुरक्षित ठिकाणी जा. बिबट्याने हल्ला केल्यास 100 किंवा 112 या क्रमांकावर पोलिसांना फोन करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बिबट्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. तो घाबरला तर तो अधिक धोकादायक ठरू शकतो. वन विभागाला बोलावणे हाच सर्वात सुरक्षित मार्ग आहे. सुरक्षित राहा आणि एकमेकांना सावध करा, अशा महत्त्वाच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिल्या आहेत. ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.